बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमचा भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN News TV Deglur.
लेंडी धरण पुनर्वसन, रावणगावातील नागरिकांचा संघर्ष. गेल्या 38 वर्षांपासून रखडलेल्या लेंडी धरणाच्या कामाला अखेर गती मिळाली असली तरी पुनर्वसित गावांमध्ये नागरिकांना असुविधांचा मोठा सामना करावा लागत आहे. खानापूर जवळील रावणगाव पुनर्वसनातील नागरिक अनेक समस्यांनी ग्रस्त आहेत. पुनर्वसनातील अडचणी: गावभर गिट्टी, मुरुम व दगड टाकून नागरिकांना वेठीस धरण्याचा आरोप. नियोजनशून्य कामामुळे नागरिकांच्या त्रासात वाढ. लाईट, पाणी, रस्ता व नाली यांसारख्या मूलभूत सुविधा अद्याप अपूर्ण. अधिकाऱ्यांना विचारणा केली असता शासकीय कामात अडथळा आणल्याचा गुन्हा दाखल करण्याच्या धमक्या. नागरिक संतप्त. या सर्व प्रकारामुळे प्रशासन आणि नागरिकांमध्ये शीतयुद्ध सुरू झाले आहे. पुनर्वसित नागरिक स्थलांतरास घाबरत आहेत, कारण मूलभूत सुविधांशिवाय राहणे कठीण झाले आहे. याबाबत सविस्तर माहिती पाहू या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ संपूर्ण पहा आणि आपले मत कमेंटमध्ये नोंदवा. हे होते आजचे बातमीपत्रक. तर पुन्हा भेटूया ह्याचवेळी ह्याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत रहा नायगरा सिटी केबलच्या NCN news. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट्स व सबस्क्राईब करा. जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले तर तुम्हाला सर्व महत्त्वाच्या बातम्या आणि महत्त्वाची माहिती मिळेल. त्यामुळे कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार, मी इसाक पटेल, NCN news TVमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता लेंडी प्रकल्पात जाणाऱ्या 12 गावांचे पुनर्वसनाची अवस्था. आज आम्ही पहिला दिवस म्हणून या ठिकाणी रावणगाव पुढील क्षेत्रात जाणारा खानापूर गावठाण या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. आपण पाहू शकता या ठिकाणी लेंडी कार्यालयातर्फे मोठ्या जोमामध्ये कामं करण्याचं आश्वासन जिल्हाधिकारी यांना देण्यात आलेलं आहे आणि लवकरात लवकर कामं करून देऊ असं त्या या ठिकाणी मांडण्यात आलेलं आहे. परंतु या ठिकाणी इथली अवस्था आपण पाहू शकता कशा पद्धतीने नुसती क्रेशरची गिट्टी आणून, हे मुख्य रस्ता आहे खानापूर ते इब्राहिमपूर, ह्या रस्त्यावर कशा पद्धतीने आज 20 ते 25 दिवसापासून नुसती गिट्टी टाकून ठेवण्यात आलेली आहे. या ठिकाणी टू व्हीलरवाल्यांचा फार मोठ्या प्रमाणामध्ये अपघात झालेला आहे. काही लोकांना या ठिकाणी मोठी दुखापतसुद्धा झालेली आहे. वयोवृद्ध असतील, महिला असतील, टू व्हीलरवरून जात असताना मोठ्या प्रमाणामध्ये त्यांची या ठिकाणी टू व्हीलर घसरून पडलेले आहेत. अशी अवस्था या ठिकाणी गावकऱ्यांनी दाखवून दिलेली आहे. <coughs> आणि माझ्या पाठीमागे पाहू शकता ही पुनर्वसनमध्ये नाली आहे. ज्या पद्धतीने एखादी टेक्निकल चायनाचा बी असला इंजिनियर तर तो सुद्धा या ठिकाणी फेल होऊन जाईल अशा पद्धतीचे टेक्निक या ठिकाणी इस्तेमाल करण्यात आली आहे. आपण पाहू शकता जसा माळ असेल तशा पद्धतीची या ठिकाणी नाली बनवण्यात आलेली आहे. हा नालीचा पाणी का इकडे येणार का तिकडे जाणार, कसं होणार ह्याची काही कोणालाही याची कल्पना दिसून येत नाही. अशी अवस्था या ठिकाणी झालेली आहे.
आणि दुसरीकडे आपण पाहू शकता या ठिकाणी एक रोडच्या 6 फूट खाली जुनी नाली गेलेली आहे आणि ही रोड होत आहे. आता ह्या रोडच्या 2 फीट खाली ही नाली दिसून येते. रोड झाल्यानंतर 3 ते 4 फीट खाली जाणार आहे आणि तिथलं पाणी कुठं जाणार असं या ठिकाणी तो घरचे व्यक्तींनी या ठिकाणी आपला संवाद साधलेला आहे. आणि आपण पाहू शकता 20 ते 25 दिवसापासून खानापूर गावठाणमध्ये रावणगाव पुनर्वसन या ठिकाणी पूर्णपणे संपूर्ण गल्ली गल्ली बोळामध्ये या ठिकाणी नुसती गिट्टी टाकून ठेवण्यात आलेली आहे. पूर्ण रोड ब्लॉक करण्यात आलेला आहे. या ठिकाणी एकालाही फिरता येत नाही, चालता येत नाही असा आरोप या ठिकाणी गावकऱ्यांनी केलेला आहे. आणि अशी अवस्था जर असली पुनर्वसनाची तर लोकांना या ठिकाणी रात्री बेरात्री <coughs> अति आवश्यक कामासाठी जाण्याचा प्रसंग आला तर या ठिकाणी टू व्हीलर येऊ शकत नाही, थ्री व्हीलर, फोर व्हीलर कोणताही वाहन येऊ शकत नाही. अशी अवस्था ही लेंडी धरणात जाणाऱ्या रावणगाव पुनर्वसनाची झालेली आहे. परंतु संपूर्ण गावामध्ये नुसतं अशा पद्धतीनं ढिगारे टाकून ठेवण्यात आलेले आहेत, गिट्टीचे ढिगारे आणि अशी गिट्टी टाकून ठेवण्यात पूर्ण लॉकडाऊन सारखी अवस्था करून ठेवण्यामुळे पूर्ण गावकरी या ठिकाणी संतापजनक प्रतिक्रिया दिलेली आहे. आपण पाहू शकता रावणगाव पुनर्वसन या ठिकाणी जे रोडचं काम होत आहे त्याच्याबद्दल लोकांचा आक्षेप नाही, परंतु लहान चिमुकले हे बघा आत्ताच हे चलता असताना दगड लावून अशा पद्धतीची मोठी दुखापत या लहान मुलाला झालेली आहे.
हे करावं लागतं.
<coughs> त्याचे पालक सुद्धा या ठिकाणी आहेत. त्यांचं म्हणणं आहे की नुसतं या ठिकाणी गाव समजा गिट्टी टाकून संपूर्ण लहान मुलांना व वयोवृद्धांना मोठा त्रास, मोठे दुखापत होते. हे काम लवकरात लवकर करण्यात यावं, परंतु असं न करता त्यांनी फक्त गाव समजा पूर्ण गिट्टीचे कुप्पे टाकून ठेवलेले आहेत. आणि आत्ताच आमच्यासमोर एक नागरिक या ठिकाणी पुनर्वसनमध्ये येऊन राहिलेले आहेत. ती येता येता टू व्हीलरहून पडलो असं सुद्धा ते काय झालं आपल्याला येताना?
येताना दोन वेळेस म्हणजे टायर असं सरकून चालले तिकडून तिकडे. गिट्टी आहे जाताना बी गिट्टी, येताना बी.
तुमच्या गल्लीकडे पण गिट्टी आहे.
समजाच गलीला ये गलीला नाही समजाच. ये ये तर मेन रोडला तर एक महिना झाला असंच अंथरून ठेवलेले आहेत, परंतु तिकडे तर चिपूक आहेत. आमच्या सुद्धा घराच्या मुलाला पाय कापून घेतलाय त्यांना बी चालता चालता.
मोठी दुखापत या ठिकाणी लहान लेकरांना होताना दिसून येते. संपूर्ण लेकरांचे पालक या ठिकाणी मोठा तीव्र आक्रोश करत आहेत, मोठा संतापजनक त्यांना या ठिकाणी प्रतिक्रिया देत आहे. हा बघा आता लाईव्ह आपल्याला या ठिकाणी आम्ही दाखवून देत आहोत की लाईव्ह हे चलत असताना हे एवढ्या लहान मुलीला मोठी दुखापत या ठिकाणी झाली आहे. त्यांचे पालक आहेत. कुठे चालली होती आपली मुलगी?
इथं बाजूला किराणा दुकान आहे, किराणा दुकानाला चालले होते लेकरू.
तर तुमच्या संपूर्ण गल्लीच्या बाजूला गिट्टी टाकण्यात आलेली आहे.
समधीकडं असलंच आहे हो सर, आता काय सांगायचं तुम्हाला.
ही गिट्टी संपूर्ण असल्यामुळे लहान लेकरांना मोठी दुखापत होत आहे. तर याच्याकडं जिल्हाधिकारी साहेबांनी तात्काळ लक्ष देऊन यांना नियमावली पद्धतीने मार्गशील एक एक रस्ता एकेका पद्धतीनं पूर्ण केल्यानंतर दुसऱ्या रस्त्यावर गिट्टी टाकून तिथलं काम करण्यात यावं अशी मागणी संपूर्ण गावकरी करत आहेत. आणि ॲडव्होकेट इर्शाद पटेल जे वेळोवेळी लोकांची समस्या मांडत असतात, आज त्यांच्यासोबत संपूर्ण तरुण पिढी या ठिकाणी उपस्थित झालेली आहेत. आता आपण पाहू शकता खानापूर गावठाण रावणगाव पुनर्वसन या ठिकाणी कामाला गती आली आहे असं या ठिकाणी वेळोवेळी चित्रीकरण लेंडी कार्यालयाचे अधिकारी दाखवत असतात जिल्हाधिकाऱ्यांना, परंतु या ठिकाणची प्रत्यक्षात काय अवस्था आहे ते जाणून घेण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी इर्शाद पटेल ॲडव्होकेट यांच्यासोबत संवाद साधणार आहोत. पाटील साहेब, ही कशा पद्धतीची अवस्था आहे आणि या ठिकाणी कोणकोणती अडचणी निर्माण झालेली?
गेल्या 38 वर्षा अगोदर लेंडी प्रधान प्रकल्पांतर्गत 12 गावे पाण्याखाली गेली. त्यातून हा आमचा एक रावणगाव, ज्याला पुनर्वसन MIDC खानापूरच्या जवळ देण्यात आलं. कसलीही व्यवस्था नसताना आम्हाला इथे तेव्हा देण्यात आलं. थोड्या थोड्या थोड्याच्या व्यवस्थेच्या मध्ये पूर्ण करीत असताना आज एकंदरीतरित्या पुनर्वसन पूर्ण झाल्याचे चित्र लेंडी प्रधान प्रकल्प विभाग कलेक्टर महोदयांना दाखवतो, मंत्रालयांना दाखवतो आणि इथलं आमचं संपूर्ण काम संपलंय असं तिकडे दाखवून एक वेगळ्या प्रकारची भूमिका निभावण्याचा प्रयत्न करतात. कुठेतरी ही त्यांची भूमिका अत्यंत चुकीची आहे आणि या
परवा जिल्हाधिकारी साहेबांसोबत आपली सकारात्मक चर्चा या ठिकाणी झालेली आहे असं आम्हाला या ठिकाणी माहीत झालेलं आहे. परंतु जे लेंडी प्रकल्पाचं काम ते गतीनं चालू झालेलं आहे, परंतु पुनर्वसनाचं काम जशास तसे दिसून येतो, याच्याबद्दल आपलं काय मत आहे?
अगदी बरोबर आहे. जेव्हा राऊत साहेब होते त्या बैठकीमध्ये सुद्धा मी उपस्थित होतो. त्यावेळेस सुद्धा मी हा मुद्दा मांडला होता की 31 मार्च ही तुमची जरी कामाची डेडलाईन असेल हे शक्य नाही आणि तोच मुद्दा तो खरा ठरला. आदरणीय राहुलजी कर्डिले साहेब हे सुद्धा आपल्याकडे जिल्हाधिकारी म्हणून नवीन आल्यानंतर नुकतीच एक दोन तीन दिवस अगोदर बैठक झाली. त्या बैठकीमध्ये सुद्धा आवर्जून ज्यावेळेस मी मुद्दे मांडत होतो, साहेबांनी विशेषतः सर्व अधिकाऱ्यांना यांची मुद्दे नोंद करून घेण्यासाठी सांगितलेले होते. त्यामध्ये जे जेन्युइन मुद्दे होते तेच मुद्दे तेथे मांडलेले होतो की आज या रस्त्याची अवस्था तुम्ही पाहिलात. खरे पाहता NCN news channel आपल्या माध्यमातून ज्या पद्धतीने तुम्ही एक आवाज उठवण्याचा एक निर्णय घेतलात, मी तुमचे खरंच एक अभिनंदन करतो की आज या अत्यंत वाईट अवस्थेमध्ये आम्ही खानापूरवासी आहोत, रावणगाववासी आहोत. आज जवळपास 20 दिवस झाली एकंदरीतरित्या संपूर्ण गावामध्ये त्यांनी गिट्टी आणि मोठमोठाली दगड अशी पसरवून ठेवलेली आहेत. आता प्रश्न माझा हा आहे की एकंदरीतरित्या तुम्ही हे काम करत असताना तुम्ही नियोजनपूर्ण काम का केलेलं नाही? तुम्ही जर नियोजनपूर्ण काम केलं असतात तर एकंदरीत 1 ते 2 किंवा 3 गल्लीमध्ये तुम्ही सविस्तर काम केलं असतात किंवा एखाद्या मोठ्या रस्त्याला तुम्ही एक मोकळं सोडून येण्या जाण्यासाठी किमान तरी तुम्ही वाट सोडला असतात. पण तुम्ही ही इंजिनियर म्हणून एवढं काम केलात, पण मला कुठेतरी तुमच्या शंका आहे. मग शंका जर कमीत कमी तर माझी दूर सारली जात असेल तर तुमच्या मनामध्ये कुठेतरी वाईट भावना आहे की या गावकऱ्यांना सतवावं. अन्यथा जर सतवायची जी भूमिका तुमची नसती तर तुम्ही एक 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 रस्ता तुम्ही इथे व्यवस्थित बांधला असतात आणि येण्या जाण्यासाठी कुठेतरी मोकळीकता सोडला असतात किंवा अधिक जलद गतीने काम केलं असतात, ज्यामुळे येण्या जाण्याला तरी कुठेतरी मार्ग मिळाला असता.
नाही,
हे कुठेतरी अत्यंत वाईट असं आम्हाला दिसून येतो.
आजची समस्या, आजची अडचण अशी आहे, प्रत्येक रोडला प्रत्येक गल्लीच्या वार्डामध्ये असे गिट्टी आणि हे जे दगड टाकण्यात आले हे कोणत्या क्वालिटीचे आणि कशा क्वालिटीचं काम चालत आहे?
इस्टिमेटची मागणी मी केलेलो आहे. नेमकं कोणत्या दृष्टिकोनातून आणि कशा पद्धतीने बांधकाम होते ते पाहिल्यानंतरच सांगता येईल की नेमकं किती mmचे दगड रस्त्यावरती टाकायचे आहेत, कशा पद्धतीचा हार्ड मुरुम असेल, सॉफ्ट मुरुम असेल, किती पद्धतीचा थर असेल, ह्या सगळ्या गोष्टी त्यामध्येच आपल्याला पाहायला मिळतील. त्यामुळं आतापर्यंत जे काही झालं ते आमच्या नजरेआड झालेलं होतं. पण ही अधिकारी कर्मचारी जे काही असतील हे काम करून निघून जातील, पण आम्हाला इथं जन्म आमचा इथंच झाला, मृत्यू आमचा इथंच होणार, आम्ही इथल्याच मातीमध्ये गाडले जाणार आहोत.
आजची समस्या आपली अशी दिसून येते की या ठिकाणी जे रोड होत आहे ते जुनं माळ चांगलं होतं का आता नवीन रोड करतात ते चांगलं आहे?
खरे पाहता कोणताही नवीन भाग हा चांगलाच असतो, मात्र पहिल्यांदाच आमच्या सर्व गावकऱ्यांनी अशी भूमिका मांडली की पहिलाच रस्ता बरा होता, हे जे रस्ता बनवतायत कुठेतरी खरंच नुकसानदायक ठरेल असं वाटतंय, परंतु कामं अजून पूर्ण झालेलं नाही, त्यामुळे याच्यावर सवस्ती सांगणं उचित ठरणार नाही की खरंच पहिल्याचं चांगलं होतं की आत्ताचं चांगलं राहील.
नाही, आता आपण हे जे रोड तयार होत आहे त्याच्यामध्ये जे नळ आहेत जुने, ते जे भूखंड मध्ये राहणारे लोक आहेत त्यांना नळ करण्यासाठी किती अडचण होणार आहे? आता ते पूर्ण बुजून टाकून देत आहेत, पुन्हा उकरायचा वेळ येईल का त्याला?
अगदी बरोबर आहे, कुठेतरी नियोजन शून्य काम मला परत अजून दिसून येतोय. कारण जेव्हा रस्ता हा बांधला गेला नाही त्या अगोदर अंदाजे 3, 3.5 किंवा 4 फूट आतमध्ये पाईपलाईन केलेली आहे. आता जेव्हा रस्ता बांधला जाईल परत 2 ते 3 फूट त्याच्यावरती थर आणखीन वाढेल. मग एकंदरीत तुम्ही प्रत्येक प्लॉटमध्ये किंवा प्रत्येक घरासमोर अशी नळ काढलेली नाही आहेत. जर ते नळ तुम्ही जेव्हा सुरुवातीला काढली असती तर कदाचित फोडाफोड झाली नसती, पण एकंदरीत इथे आता एखादा परिवार इथं येईल आणि तो नळाची व्यवस्था म्हणून घरापर्यंत पाईपलाईन घेऊन जाईल तर तब्बल त्याला कमीत कमी 5 ते 6 फूट रोड खोदून त्याला हे घ्यावं लागेल कुठेतरी. हे सुद्धा भूमिका मला प्रशासनाची चुकीची वाटते.
आता दुसरा एक प्रश्न असा आहे की या ठिकाणी जे जिल्हा परिषद शाळेला जे कंपाऊंड तारचं घेण्यात येणार आहे ते आपल्याला कसं वाटते? ते एकदम व्यवस्थित वाटते का? ते विद्यार्थ्यांना त्याच्यामुळं काही त्रास होणार नाही, अडचण निर्माण होणार नाही, असं काही आपल्याला वाटते?
खरे पाहता शाळेसारख्या आणि एकदम जिल्हा परिषद म्हणजे अगदी चौथी पाचवीपर्यंतची एकदम लहान मुले असतात, त्यांच्यामध्ये एवढी बुद्धी नसते की हे नुकसानदायक आहे का फायदेशीर आहे. हां, किमान मोठी शाळेत तुम्ही केला असता तर हे कमीत कमी आपल्याला एखाद्या वेळेस खेळत खेळत तिकडे आपण पडलो तर ते तार आपल्याला रुतेल किंवा त्यांना तेवढी समज नसते, पण खेळत खेळत ते तारावर जर पडली तर 100% मुलांना नुकसानच होणार आहे. तर प्रशासनाला माझी विनंती आहे की हा तार कंपाऊंड हा खरं तर भाग वगळून तुम्ही व्यवस्थितरित्या एक संरक्षण भिंत तयार करण्यात यावी, ज्यामुळे शाळाही संरक्षित होईल आणि विद्यार्थीसुद्धा सुरक्षित राहतील. आणि याबाबत काल अधिकाऱ्यांशी आमच्या नागरिकांनी संवादसुद्धा साधलेली होती. आमच्या शालेय समितीच्या अध्यक्षांनी सुद्धा ही भूमिका मांडली होती किंवा ही मागणीसुद्धा त्या पद्धतीने केलेली होती. मात्र कालच्या ज्या अधिकाऱ्यांची जी भूमिका आम्हाला दिसली ती कुठेतरी खरंच अगदी एकदम वाईट परिस्थितीतून दिसून आलेली आहे. खरं पाहता अधिकारी हे एक लोकसेवक आहे.
पण लोकसेवकाच्या पलीकडे एक राजाची भूमिका आहोत आम्ही. तुम्ही आमच्यासमोर काही बोलूच नाही. भारतीय राज्यघटनेचं कलम 19 म्हणतो की आपल्याला अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा हक्क आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्यामध्ये एखादं काम असेल किंवा प्रशासनाला नागरिकाला प्रश्न विचारण्याचा पूर्ण हक्क आहे. परंतु जेव्हा प्रशासकीय अधिकारी म्हणतो की तुम्हाला विचारण्याचा हक्क नाही, तर कुठेतरी हा भाग त्यांच्या विरोधात जातो, त्यांच्यावरतीच कारवाई होण्याची दाट शक्यता आहे. आणखीन दुसरा महत्त्वाचा मुद्दा, आज प्रशासकीय अधिकाऱ्यामुळे कुठेतरी गावात एक नाराजीचा सूर वेगळा तयार होत चालला. त्यामध्ये जर पाहिलं तर खरं हे तर अधिकारी म्हणतायत की बाबा आम्ही आमच्या पद्धतीने काम करतोय, पण कुठेतरी हे चुकत आहे हे दाखवण्याचा प्रयत्न जेव्हा करतात तर तुम्ही कोण हा प्रश्न विचारला चालला.
काल ज्यावेळेस एका नागरिकांनी विचारण्याचा प्रयत्न केला तर त्याला तुझ्यावर कारवाई करू, तुला अटक करू अशा पद्धतीनं सुद्धा विरोध झाला असं दिसून आलं.
हे अतिशय लाजेची आणि अपमानास्पद गोष्ट आहे त्यांच्यासाठी की एखादा नागरिक जेव्हा प्रश्न विचारण्यासाठी येतो आणि तुम्ही त्यांना IPCचा सेक्शन 353 जुना, खरं तर त्यांनाही माहिती नाही की कारण कायदा बदलले, आता भारतीय न्याय संहितेचा कलम 138 झाला आहे, पण तो आमच्या गावकऱ्याच्या नागरिकाला जेव्हा तो प्रश्न विचारण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला 353च्या कलमांतर्गत आम्ही तुमच्यावरती गुन्हे दाखल करू, ही कुठली पद्धत झाली? आम्ही गाव, आम्ही शेत, आम्ही सर्व काही समाप्त करून तुमच्या म्हणण्याप्रमाणे, तुमच्या वागणुकीप्रमाणे इथे जगत आलोय. आणि एकंदरीतरित्या तुम्ही लोकसेवक आहात. लोकसेवक अधिनियम हक्क कलम 21 म्हणतो की तुम्ही लोकसेवक आहात. लोकसेवा कशी करायची या भूमिकेत राहण्यापेक्षा तुम्ही समोरच्याला भीती दाखवण्याचा प्रयत्न करत असाल तर कुठेतरी हा सुद्धा भाग चुकीचा आहे. उलट तुमच्यावरती गुन्हे दाखल होतील, सावधगिरी बाळगावी, कारण 353 गुन्हा दाखल होणं इतकी सहज गोष्ट सुद्धा नाही. तुम्ही उठलं आणि तुम्ही एखाद्या गोष्टीवरती आम्ही 353 दाखल करतो, त्याऐवजी तुम्ही आम्ही काय चांगलं करणार आहोत ही भूमिका दाखवा. विचारण्याचा त्यांना हक्क आहे. हा तुम्हाला वाटत असेल की प्रत्येक नागरिक विचारू शकतो, हो प्रत्येक नागरिक.
आपण या गाव
मी हा व्हिडिओ तुम्हाला टाकणार आहे की त्या व्हिडिओमध्ये पहा की एखादा व्यक्ती अधिकाऱ्यांशी बोलत असताना त्या अधिकाऱ्याची भाषा कशी आहे, म्हणजे वरिष्ठ अधिकाऱ्याची भाषा कशी आहे आणि कनिष्ठ अधिकारी कशा पद्धतीने दबाव टाकत आहे, ज्यामुळे कुठेतरी अशा पद्धतीनं खच्चीकरण होईल आणि उद्या चालून हा भाग कुठेतरी अपेक्षा भंग करणारा ठरेल. आणि अपेक्षा जर भंग झाली तर मग इथे कामे व्यवस्थित होणार नाहीत. आमची भूमिका आहे की आम्ही सर्व सोडून तिथं आलो, कुठेतरी आता आम्हाला इथं चांगलं आयुष्य मिळावं या उद्देशाने आम्ही कुठेतरी चांगलं व्हावं याचा प्रयत्न करतोय. मात्र प्रशासनिक व्यक्ती कुठेतरी आम्हाला टार्गेट केल्यासारखं आता दिसून येते. कारण हा टार्गेट नाही तर गेल्या 20 दिवसापासून, 25 दिवसापासून, माफ करा 1 महिन्यापासूनची भूमिका आता दिसायला लागली की संपूर्णरित्या गिट्टी पसरून टाकणे किंवा गिट्टी पसरून टाकल्यानंतर ठीक आहे त्याच्यावरती दबाई वगैरे असेल, तुमची काही व्यवस्था असेल, परंतु नियोजनबद्ध भूमिका तुम्ही इथं बजवायला पाहिजे होती, ती कुठेतरी कमतरता दिसून आली. यात माझा स्पष्टपणे विरोध आहे. आणि असंच जर राहिलं असा जर काम राहिला तर स्पष्टपणे आज मी सांगतोय, संपूर्ण गावकऱ्याच्या वतीने संपूर्ण गावकऱ्यांच्या सह्या घेऊन या अधिकाऱ्यांच्या विरोधात तात्काळ यांच्यावरती गुन्हे दाखल करावेत, अन्यथा सर्वांना घेऊन मी स्वतःसुद्धा आमरण उपोषणाला बसेन. कारण ही अधिकारी आता संभाषणाच्या लायकीचे राहिलेले नाही, ते आम्हाला स्पष्टपणे दिसून आलं. कारण वरिष्ठ अधिकारी बोलतोय तो एकदम सामंजस्याची भूमिका घेतोय की तुम्ही सांगा आम्ही काम करू, आणि हा म्हणतोय की तुम्ही जर त्याच्यावरती FIR दाखल करत नसाल तर मी FIR दाखल करेन, मग तुमच्यावरती आता आता आम्ही FIR दाखल केली नाही तर आता आम्ही व्यवस्थित, आम्ही सर्वजण व्यवस्थित लगेच एक 8 ते 10 दिवसात या माजुरड्या भाषा वापरणाऱ्यांना जर तुम्ही ट्रान्सफर नाही केलं, त्यांची बदली जर नाही केली तर येत्या 8 दिवसात, उद्याच आम्ही सोमवारी पत्र देणार आहोत आणि 8 दिवसाची वेळ घेणार आहोत. आणि 8 दिवसामध्ये कारण माननीय जिल्हाधिकारी साहेबांना मी विनंती करतो या दृष्टिकोनातून की जर त्या दिवशी सुद्धा आपण त्या मीटिंगमध्ये सुद्धा आपल्याला जाणवलं असेल की सगळ्या गावकऱ्यांच्या प्रतिनिधींनी त्यांचा विरोध केला की हे जर सरकले तर पुनर्वसनाची कामं व्यवस्थित होतील. कारण कनिष्ठ अधिकाऱ्यावर यांचा दबाव नाही हा कालच्या त्यांच्या अरेरावीच्या भाषेतून स्पष्टपणे दिसून आलं. कारण सामंजस्याची भूमिका घेऊन तुम्ही जर हा आज होईल, अपेक्षा वाढवा, 2 दिवसात होईल, पण एखाद्या दोन कोणत्या तरी रस्त्यांना तुम्ही पूर्ण करून दाखवला तर गावकऱ्यांना सुद्धा वाटेल की एकीकडून पूर्ण होत आहे, पण अख्खा गाव तुम्ही हे पसरून टाकून त्यांना एक वेठीस धरण्याचा प्रयत्न केलाय आणि शासनाकडच्या व्यक्तीकडून असं जर वेठीस धरलं जात असेल तर ही पूर्णपणे चुकीची भूमिका आहे. आणि तुमच्या बदलीच्या संदर्भात उद्याच आम्ही सोमवारी पत्र देणार आहोत. येत्या 8 दिवसात जर यांची बदली झाली नाही तर मा जिल्हाधिकारी अधिकारी कार्यालय नांदेड यांच्या ऑफिससमोर आम्ही आमरण उपोषणात बसणार आहोत.
आपण पाहू शकता आज या ठिकाणी संपूर्ण पुनर्वसित रावणगाव या ठिकाणचे नागरिक आणि तरुण पिढी उपस्थित होते.